राम राम मंडळी, उन्हाचा ताव वाढत चाललाय आणि तिकडे बीडमध्ये बैलगाडा शर्यतीचा बी ताव वाढत चाललाय. म्हणजे गटालाच आपल्याला आटी आणि तटीच्या लढती बघायला मिळायला लागल्या त्या. म्हणजे एक से वडकर एक लढती व्हायला लागलेल्या. आत्ता नुकतंच झालेल्या गटामध्ये बुलढाणा एक्सप्रेस babya आणि त्याच्या जोडीला होता संभाजीनगर एक्सप्रेस lakhan. त्यांच्या नावाची धून सगळ्या मैदानात पसरली होती. इतकी जबराट गाडी पळाली ना, एक नंबर गाडी पळाली. आपण म्हणतोच ना, babya आणि lakhan आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा एकत्र आलेत ना, सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेते. तिने आजपास तसंच केलं, त्यांनी गटाला अगदी सुट्टाच निकाल घेऊन गट पास केला ना मित्रांनो. म्हणजे जबराट गाडी पळाली. 101% लय लोकांच्या तर कमेंट अशा पडायला लागल्या की हीच गाडी एक नंबर करणार, म्हणजे लोकांचं असं मत आहे. खऱ्या अर्थानं bakasur आणि गोटच्या sarjaनं पण तेवढ्याच ताकदीनं 5 नंबर गटामध्ये गट पास केला. त्यानंतर द्वारलीचा हरण्या आणि त्याच्या जोडीला रायफल आहे, ती सुद्धा गाडी आज मैदानात पुसली, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे गट पास केला. त्यानंतर चंद्रनं पण चांगल्या प्रकारे गट पास केला. अशी एक ना एक मातबर बैल आपल्या पश्चिम महाराष्ट्रात इकडच्या भागात गेले, तिकडं चांगल्या प्रकारे पळते, त्यांनी नाव कमावते. त्यांनी आत्ता नुकतं झालेल्या गटामध्ये जसे babya आणि lakhanची गाडी पळाली, लका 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 लका, एक नंबर म्हणजे एक नंबर, एक नंबर गाडी पळाली. फक्त गाडीने म्हणजे चुकून फॉल बिल नाही झाली ना आणि सुट्टी सुटली नाही गाडी, गावतच नाही कोणाला गाडी आवडे नक्कीच, म्हणजे मग विशेष येत नाही त्या गाडीचा. त्यामुळे नक्कीच bakasur आणि जी babyची जर लढत झाली सेमीला किंवा फायनलला तर एकदम घासून आणि ठासून लढत होणार असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटलं, कशी पळाली babya आणि lakhanची गाडी, कमेंट करून नक्की सांगा. आणि bakasur आणि sarjaची गाडी कशी पळाली ती पण कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.